आणि आता बातमी बीजेपीच्या गोटातनं. भाजपची राजधानी दिल्लीत एक बैठक पार पडली आहे. या बैठकीला देशभरातील एकशे छप्पन्न भाजपच्या नेत्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. बैठकीमध्ये भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शाह उपस्थित होते. बैठकीला मंत्री गिरीश महाजन, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री अतुल सावे, रवींद्र चव्हाण, हर्षवर्धन पाटीलही उपस्थित होते. तीन मतदारसंघ दोन नेत्यांनी पाहावे अशा सूचना बैठकीत देण्यात आल्या. या बैठकीमध्ये पाच नेत्यांनी भाषणं केली. जे पी नड्डांनी पंचवीस मिनिटं भाषण केलं. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या संपर्कात आहेत. रामराजे, काय झालं या बैठकीमध्ये, कोणते मुद्दे होते?
बिलकुल दोन महत्त्वाचे मुद्दे होते.
हम्म
एक पहिला मुद्दा म्हणजेच की जे बावीस तारखेला राम मंदिर प्राण प्रतिष्ठा होते त्या संदर्भामध्ये सर्वांना मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत.
हम्म
आणि त्यानंतर दुसरा मुद्दा होता की लोकसभेच्या तयारीच्या संदर्भामधला, आणि सर्व नेत्यांची भाषणं पण झालेली आहेत. जे पी नड्डा या बैठकीला उपस्थित होते आणि अमित शाह सुद्धा या बैठकीला उपस्थित होते.
हम्म
आणि या मध्ये की तीन मतदारसंघ जे आहेत ते प्रत्येक नेत्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी अशा सूचना दिलेल्या आहेत. आता ते मतदारसंघ कोणते असणार आहेत त्या संदर्भामध्ये पुढे सांगितलं जाईल, परंतु साधारणतः देशभरातील अशा या दोनशे महत्वाच्या नेत्यांची ही बैठक होती.
हम्म
त्यामुळं मोठ्या प्रमाणावर एक प्रकारे तयारी जी आहे ती सुरू करण्यात आली आहे आपल्याला दिसून येते. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की राम मंदिराच्या संदर्भामध्ये प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं राम मंदिरा प्राणप्रतिष्ठेच्या संदर्भामध्ये कोणकोणते कार्यक्रम घ्यावे आणि कशा पद्धतीने त्यावर हे वेगवेगळे कार्यक्रम घेऊन कशापर्यंत लोकांपर्यंत पोहोचावं या संदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या आहेत.
हम्म नक्कीच रामराजे, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.